नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव, कायदा व्हिजनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज मला एक प्रश्न विचारला होता की वडिलांनी स्वकष्टाची कमवलेली प्रॉपर्टी आहे, वडिलांनी दोन पैकी एका मुलाला खरेदीची जमीन दिल्यास दुसऱ्या मुलाला जमीन मिळण्यासाठीचा दावा करता येतो का? तुमचाही जर असा प्रश्न असेल की जर वडिलांनी दोन पैकी एका मुलाला खरेदीची जमीन दिल्यास दुसऱ्या मुलाला जमीन मिळण्यासाठीचा दावा करता येतो का, तर या प्रश्नाचे उत्तर ह्या व्हिडिओमधून मिळणार आहे. प्रॉपर्टीचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे वडिलोपार्जित, जी की वडिलाकडून वारस हक्काने वाहत आलेली असते आणि दुसरी म्हणजे स्वकष्टार्जित प्रॉपर्टी, जी की प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या कष्टाने अर्जित केलेली आहे, स्वकष्टार्जित केलेली आहे. वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये सर्व सहहिस्सेदारांना जन्मजात अधिकार प्राप्त होतात, हक्क असतो. परंतु प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीने स्वकष्टार्जित प्रॉपर्टी घेतलेली असेल किंवा घेतलेली असते, ती व्यक्ती तिच्या जीवनभरातील काळामध्ये त्याची स्वकष्टार्जित जमीन जागा प्रॉपर्टी कोणालाही आणि कोणत्याही हस्तांतराच्या व्यवहाराने तो देऊ शकतो. आणि स्वतः अर्जित प्रॉपर्टी एकदा का हस्तांतरित झाली, कोणत्याही व्यक्तीचा त्याच्यामध्ये हिस्सा किंवा हक्क किंवा अधिकार राहत नाही. त्यामुळे स्वकष्टार्जित प्रॉपर्टी वडिलांनी एकाच मुलाला बक्षीसपत्राने दिलेली असेल तरीही इतर मुलाला किंवा पत्नीला त्याच्यामध्ये हिस्सा मिळणार नाही. यामध्ये तुम्ही दावा दाखल करू शकत नाही आणि जर केला असेल तर तो टिकणार नाही. Partition in self acquire property under Hindu law ह्यामध्ये याबाबतची सर्व माहिती लिहिलेली आहे, ती अवश्य वाचावी. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. धन्यवाद.